या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबईमध्ये एम्पॉवर हर या उपक्रमाची यशस्वी सांगता करण्यात आली. आरना फाउंडेशन कडून महिलांच्या सक्षमीकरणासाठी हे कौतुकास्पद पाऊल उचलण्यात आलंय. IIT मुंबईच्या आवारात एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी हा उपक्रम पार पडला. एम्पॉवर हर जो आरणा फाउंडेशन या संस्थेनं आयोजित केला होता. या उपक्रमाचा उद्देश वंचित गरजू महिलांना रोजगार आणि सन्मानानं जगण्याचा मार्ग देणं हा आहे. IIT मुंबईच्या शांत परिसरामध्ये याचं आयोजन करण्यात आलं होतं. गरजू महिलांनी बनवलेले हस्तकला, वस्त्रप्रकार, जुन्या साड्या, चादरी यांचा पुनर्वापर करून प्रदर्शित करण्यात आले. या वस्तूंमध्ये फक्त कलाच नाही तर स्वावलंबनाची आणि सन्मानाची झलक सुद्धा पाहायला मिळाली. IIT मुंबईतील निवासी प्राध्यापक, कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी यांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. त्यांच्या या उदार सहभागामुळे अनेक महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. एम्पॉवर हर हा उपक्रम केवळ उपजीविकेचा मार्ग नाही तर महिलांना स्वतःचं अस्तित्व नव्यानं ओळखून देणारा एक प्रयत्न आहे. महिलांना रोजगार, आत्मविश्वास आणि सन्मान देणाऱ्या अशा उपक्रमांनीच खरं समाज परिवर्तन घडतं आणि तेच या उपक्रमातून पाहायला मिळालं.
नमस्ते, मैं साक्षी चांदना आरना फाउंडेशन की तरफ से अपने सभी डोनर्स को बहुत बहुत thank you कहना चाहती हूँ। हमारा प्रोजेक्ट एम्पावर हर आपके सपोर्ट के बिना पॉसिबल नहीं था, तो इसलिए मैं अपने डोनर्स को रिक्वेस्ट करती हूँ कि आप हमको जितना कितना हो सके सपोर्ट करें। Sewing machines, fabric, linings, whatever possible, everything is accepted by us. हमारा ये ड्राइव IIT Bombay में था और ये काफ़ी सक्सेसफुल हुआ। Thank you so much.
तीर्थक्षेत्र आणि आध्यात्मिक शहर अशी ओळख असलेल्या नाशिक शहराच्या शांततेला आणि इमारतीला कुठेतरी काळं बोट लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण सतत इथे वाईट अनुभव किंवा वाईट प्रकार घडतच असतात. यावेळी सुद्धा नाशिकच्या मध्यवर्ती भागात शुक्रवारी मध्यरात्री तृतीयपंथी आणि वैश्य व्यवसाय करणाऱ्या महिलांनी अक्षरशः धुडगूस घातल्याचा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल झालाय. नाशिक शहरामध्ये तृतीयपंथी आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या या युवतींचा सुळसुळाट झालेला असून नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण समजल्या जाणाऱ्या सिटी सेंटर मॉल परिसर, त्र्यंबक नाका परिसर, गडकरी चौक, CBS signal या भागामध्ये रात्री 10 नंतर अगदी पहाटेपर्यंत वेश्या व्यवसाय करणाऱ्या तृतीयपंथींचा आणि महिलांचा वावर मोठ्या प्रमाणात असतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तृतीयपंथीनं घातलेला हा हैदोस पोलिसांसमोर घडलेला आहे. पोलिसांसमोर हातात कोयता घेऊन तृतीयपंथीयानं भर रस्त्यात हा धिंगाणा घातलेला आहे. एका इसमावर हल्ला सुद्धा करण्यात आला अशी माहिती मिळाली. हा सर्व गोंधळ नागरिकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला असून हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. यावर लवकरात लवकर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी जोर धरतीये.
लाडकी बहीण योजना ज्या कुटुंबांचं उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे अशाच कुटुंबातील महिलांसाठी आहे. मात्र ज्यांना सरकारी नोकरी आहे अशा महिलांनी देखील या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला असल्याचे योजनेच्या पडताळणीमध्ये समोर आलं. एवढंच नाही तर एका कुटुंबातील 2 महिलांना या योजनेचा लाभ दिला जातोय. मात्र काही ठिकाणी 2 पेक्षा अधिक महिला देखील योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलं. ही योजना ज्यांचं वय 65 वर्षांपेक्षा कमी आहे अशाच महिलांसाठी आहे. मात्र अनेक ठिकाणी 65 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतलाय. अशा महिलांची नावं या योजनेतून कमी केली जात आहेत. कळस म्हणजे महिलाच नाही तर आता चक्क पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. राज्यातील 14,000 पेक्षा अधिक पुरुष या योजनेचा लाभ घेत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यामध्ये पुरुषांना या योजनेचा लाभ ज्यांनी घेतलेला आहे त्यांचे पैसे वसूल करणार असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. या योजनेमध्ये पुरुष लोकांची नावं घेण्याचं कारणच नाही, कारण ही महिलांसाठी योजना आहे. जर या योजनेत पुरुषांची नावं आलेली असतील तर ही योजना पुरुषांसाठी नव्हती, त्यामुळे ते पैसे आम्ही वसूल करू. ज्यांनी जर सहकार्य केलं नाही तर लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेऊन जर त्यांनी या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई सुद्धा करू असं त्यांनी सांगितलंय.
आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेले असतील तर ही योजना पुरुषांची करता नव्हती. त्यांना मागं जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ॲक्शन पण घ्यायला मागं पुढं बघणार नाही.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. येवला बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात घसरण झालेली आहे, त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झालाय. कांद्याला बाजारामध्ये फक्त सरासरी 900 ते 1000 रुपये प्रति क्विंटलला दर येतोय. कांद्याला 2,500 ते 3,000 प्रति क्विंटल भाव मिळावा अशी मागणी शेतकरी करतायत. कांद्याला प्रति क्विंटल 1,000 रुपये अनुदान द्या, तसंच 3,000 रुपये हमी भावानं कांद्याची खरेदी करा अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी सध्या करतायत. निर्यातीच्या चुकीच्या धोरणामुळे या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत. शेतकऱ्यांना उत्पादन खर्च मिळण्यासाठी जो विक्री होणारा कांदा आहे आणि जो विकलेला कांदा आहे त्याला 1000 रुपये अनुदान द्यावे आणि निर्यातीसाठी कांद्याला परवानगी देऊन कांदा जास्तीत जास्त बाहेर देशात कसा जाईल, त्यामुळे देशाला सुद्धा परकीय चलन कसं मिळेल याकडे विचार करावा अशी मागणी करण्यात आली. त्यामुळे कांद्यामुळे सरकारकडे या अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे.
12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी आवश्यक असलेले ऑनलाईन पासेस चक्क 200 रुपयांच्या जागी 1000 रुपयांना विकण्याच्या प्रकरणाचा पर्दाफाश झालाय. त्र्यंबकेश्वर पोलिसांनी या प्रकरणात गावातील 5 जणांच्या टोळक्याला अटक केलेली आहे. मंदिर समितीच्या वेबसाईटवर दररोज 2000 पासेस वितरित केले जातात. यात काउंटरवर 5000 VIP passes देण्यात येतात. यापैकी ऑनलाईन मिळणाऱ्या 100 ते 200 रुपयांचे पासेस हे आरोपी टोळीच्या सदस्यांकडून घेतले जात होते आणि नंतर गरजू भाविकांना मोठ्या दरानं, मोठ्या किमतीनं ते विकले जात होते. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी टोळीला अटक केली. अतिशय गांभीर्यानं दखल घेऊन तत्काळ 5 जणांना यामध्ये अटक केली आहे. याचा पुढील तपास सुरू आहे. त्र्यंबकेश्वर पोलिसांनी सखोल चौकशी करून संबंधितांविरोधात कठोर कारवाई करण्याची सुद्धा भूमिका घेतली आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी त्र्यंबकेश्वरमध्ये होते. अशा वेळेस अशा या प्रकारामुळे भाविकांची मोठ्या प्रमाणात लूट होतीये. गेल्या 6 महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. त्यामुळे पोलिसांच्या या कारवाईनंतर असे प्रकार थांबतील का हे पाहणं सुद्धा महत्त्व ठरणार आहे.
नुकतीच एक प्रसारमाध्यमातून बातमी होती की एक तिकिटांचा काळा बाजार किंवा त्या ठिकाणची काय अव्यवस्था या संदर्भातल्या, त्या अनुषंगाने ट्रस्टचे अध्यक्ष माननीय जस्टिस साहेब आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांची एक संयुक्त मिटिंग झाली की अशा पद्धतीने ट्रस्टची बदनामी किंवा धार्मिक ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी घडू नये, त्या अनुषंगाने सर्वांनी सक्त सूचना दिल्या होत्या. आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक कुलकर्णी असतील, गावित असतील, त्या सर्वांना आम्ही देखील सूचना दिल्या. SP साहेबांच्या आदेशाने या गोष्टी कुठल्याही प्रकारे नियंत्रित आणल्या पाहिजे असे स्पष्ट आदेश असल्यामुळे आम्ही एक गोपनीय यंत्रणा तयार केली होती. त्या यंत्रणेमार्फत माहिती घेतली की मंदिर परिसरामध्ये काही लोक काळ्या बाजारात म्हणजे चढ्या भावाने तिकीट विक्री करतात की जे VIP pass असतात, ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना ती जी लाईन आहे त्यांची मंदिराची, तिच्यावर जे 7,000च्या वर तिकीट संपल्यानंतर ती बंद होते, म्हणजे त्या लोकांना तो देखील एक मनस्ताप होतो. परंतु ही जे काही रॅकेट होते, हे लोक आपल्या पद्धतीने मंदिराच्या वेबसाईटवर जाऊन ते तिकीट बुक करून घेत होते. त्या ठिकाणी जवळपास ते 12 अंक जो डिजिट कोड आहे तो देखील चुकीचा टाकून आणि दुसरे नाव चुकी टाकून स्वतःच्या नावाने स्वतःच्या मोबाईलवरून अशा प्रकारे तिकीट बुक केल्यामुळे भाविकांना तिकीट उपलब्ध राहत नव्हते. आणि ज्यानंतर भाविक एकदा इथं त्र्यंबकमध्ये आल्यानंतर त्याला तिकीट मिळत नाही म्हणून तो असा विचार करतो की लांबून आलो तर आपण तिकीट भेटलंच पाहिजे. तर ह्या लोकांच्या भावनेचा विचार करून या लोकांनी ते तिकीट चढ्या भावाने बाजारात विकण्याची यांची प्रक्रिया होती.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.